त्यांनी एकदा पाहिले
त्याला आहे ना साहेब दोन रुपये याच्यापेक्षा बाप.
ते सकाळ याच्यातलं बरोबर.
बारीक आहे,
बारीक आहे.
बारीक आहे, बारीक आहे.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, आता आपण स्नेक रेस्क्यू करण्यासाठी अकोले तालुक्यातील टाकळी या ठिकाणी आलेलो आहे. आणि नाव काय?
विक्रम म्हणले.
अ, विक्रम मंडलिक यांच्या घरामध्ये एक अ, विषारी प्रजातीमधला नाग येऊन बसलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, थोडासा जवळून दाखवतो. हा एक बिग साईज नाग आहे, काहीतरी खाण्याच्या शोधामध्ये या ठिकाणी आलेला असेल. हा जो नाग आहे याला आपण अ, या ठिकाणावरून रेस्क्यू तर करणार आहे. हे पाण्याच्या शोधामध्ये किंवा मग शिकार शोधण्यासाठी आपल्या बेळांच्या बाहेर येत असतात आणि घरांपाशी जर अडचण असेल किंवा शेतीचा एरिया जर असेल तर त्या ठिकाणी उंदरांच्या शोधामध्ये ते असे घरांमध्ये येत असतात. तर अशा प्रकारचे जर साप तुम्हाला दिसून आले तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या इथे जर साप निघाला तर आमच्या टीमचा कॉन्टॅक्ट नंबर हा तुमच्याकडे असेल. पहिले याला रेस्क्यू करू.
चला बाय दादा इकडे येतो.
बाजूला बाजूला.
काय बाबला काय रे? जबरदस्त आहे. काय जबरदस्त आहे बरं.
काय जबरदस्त.
आमचा बाराचा प्लॅन चालू होता.
चल बाहेर, बाहेर गेला रे, बाहेर चल, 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 चल. अहो दरवाजात निघा ना दादा, चला.
जा ना बाहेर,
निघ ना बाहेर बाबा.
जा बाहेर ना बाहेर.
काय तारीखच नाही ना एवढी लुटबुट हाणायची मध्ये मध्ये.
तर
गोरा नाही पुष्कर.
तर हा जो नाग आहे हा तुम्ही पाहू शकता, जवळपास चार ते पाच फुटाचा एक नाग आहे आणि त्याच्या समोर हलती वस्तू आहे, त्यामुळे तो खूप सारा चिडलेला पण आहे. तर याला जास्त त्रास नाही देणार, परंतु अशा प्रकारचे व्हिडिओ बघून तुम्ही अं, साप पकडण्याचा प्रयत्न नक्कीच करू नका. तर पहिले याला पॅक करू आणि निसर्गात सोडण्यासाठी जाऊ. जर व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लगेच याला पॅक.
सारखी ते हे करा ना.
गेलं. तुलाच फोन करतो तो कवाच.
अरे तू दादाच्या याच्यावर फोन कर, तुझ्या याच्यावर फोन कर, किती
मोठं आहे ना.
पहिले बरणीच पाहायला लागेल.